Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
काही निवडक थेरी गाथा. इसिदासी.
निवेदन. पाली त्रिपिटकात अलौकिक व चमत्कारांचे प्रसंग विस्तृत लिखाण आहे. वैज्ञानिक दृष्टीने विचार केल्यास असे आढळून येते की नैतिक मूल्य शिकवण्यासाठी प्रसंगातील व्यक्तीला किंवा नायकाला उत्कृष्ट व श्रेष्ठ दाखवण्यात आले आहे. त्यामुळे त्रिपिटक साहित्यात असे लिखाण केल्याचे आढळते. हीच पद्धत नंतर अन्य साहित्यिकांनी वापरली आहे. वाचकांनी, प्रेक्षकांनी कृपया चिकित्सक व वैज्ञानिक दृष्टीने विचार करणे योग्य ठरेल, ही नम्र विनंती.
उज्जेनी नगरीतील एका कुलीन व सदाचरणी व्यापाऱ्याच्या कुटुंबात इसिदासीचा जन्म झाला होता. वयात आल्यावर एका कुलीन व अनुरूप व्यापाऱ्याच्या मुलाबरोबर तिचा विवाह झाला. लग्नानंतर फक्त एक महिना सुखासमाधानाने ती पतीजवळ राहिली. अतिशय पतिपरायण व गृहकार्यात दक्ष असूनसुद्धा ती पतीला आवडत नसल्याने पतीने तिला घराबाहेर काढले. त्यानंतर आई-वडिलांनी तिचा दोनदा पुनर्विवाह केला, परंतु तेथेसुद्धा ती सुखी राहिली नाही. शेवटी संसारापासून विरक्त झाल्यामुळे वडिलांची परवानगी घेऊन जीनदत्ता नावाच्या भिक्खुनीकडून प्रव्रज्या घेतली व संघात प्रवेश केला. परिश्रमपूर्वक साधना करीत तिने अल्पावधीतच निब्बाणाच्या शांतीचा साक्षात्कार केला. एके दिवशी पाटलीपुत्र नगरीत भिक्षाटन करून जेवण झाल्यावर गंगा नदीच्या वाळूत ध्यान करण्याकरिता बसली. त्याचवेळी तिची सहचारिणी बोधी नावाची भिक्खुणी सुद्धा तेथे आली. दोघींमध्ये धार्मिक संवाद सुरू झाला.
त्यावेळी इसिदासी आपले सध्याचे जीवन आणि पूर्वीचे जीवन यांचा अनुभव सांगताना म्हणते, या पृथ्वी तलावरील कुसुमपूर नामक भूषणीय पाटलीपुत्र नगरीत शाक्य कुलोत्पन्न, कुलीन, गुणवान अशा दोन भिक्खुणी होत्या. 400. त्यांच्यामध्ये एक इसिदासी आणि दुसरी शील संपन्न अशी बोधी होती. ह्या दोघीही ध्यान अध्ययनरत, बहुश्रुत, क्लेश नष्ट केलेल्या होत्या. 401. एके दिवशी भिक्षाटन करून भोजन करून पात्र धुतल्यावर त्या एकांतात सुखाने बसल्या व अशा प्रकारे बोलू लागल्या. 402. आर्ये इसिदासी, तू प्रसन्नमुख व यौवन संपन्न आहेस. सांसारिक जीवनात कोणते दोष पाहून प्रव्रजित झाली आहेस व निष्काम जीवन जगत आहेस? 403. अशा प्रकारे विचारले असता धम्मोपदेश करण्यात कुशल अशा त्या इसिदासीने एकांत स्थानी असे म्हटले, कशा प्रकारे मी प्रव्रज्या घेतली ते हे बोधी, तू ऐक. 404. माझे वडील उज्जैनी नगरीतील एक सदाचरणी व्यापारी होते. त्यांची मी एकुलती, प्रिय व अनुकंपनीय मुलगी. 405. साकेत नगरीतून माझी पसंती करण्याकरिता उत्तम कुळातील लोक आले. एक श्रीमंत व्यापारी होता. माझ्या वडिलाने त्याला सून म्हणून दिले. 406. आपल्या घरी मिळालेल्या शिकवणुकीप्रमाणे मी रोज सकाळ संध्याकाळी सासू सासऱ्याला प्रणाम करीत असे. नतमस्तक होऊन त्यांच्या चरणांना वंदन करीत असे. 407. माझ्या पतीच्या ज्या बहिणी, भाऊ आणि परिवारातील लोक होते त्यांना नुसते एकदा पाहिले की गोंधळून आसन देत असे. 408. अन्न, पेय, खाद्य तसेच जे घरात असेल त्याने त्यांची सेवा करीत होते. जे ज्याला योग्य असे ते त्याला देत असे. 409. योग्य वेळी झोपेतून उठत असे. उंबरठ्यावर हातपाय धुवून घरच्या कामाला लागत असे. हात जोडून पतीकडे जात असे. 410. कंगवा, सुगंधित चूर्ण, काजळ, आरसा घेऊन मी दासीप्रमाणे स्वतःच्या हाताने पतीला विभूषित करीत असे. 411. मी स्वतः भात शिजवित असे. स्वतः भांडी धूत असे. आई ज्याप्रमाणे आपल्या एकुलत्या एक पुत्राची सेवा करते त्याप्रमाणे मी आपल्या पतीची सेवा करीत असे. 412. अशा प्रकारे पतीवर भक्ती व अनुरूप असून घरकाम करणाया, पतीच्या अगोदर झोपेतून उठणाया, अनायशी, सदाचरणी, अहंकार न बाळगणाया अशा मला पती नेहमी दूषणे देत असे. 413. तो आईवडिलांना नेहमी म्हणत असे, मी तुमची परवानगी घेऊन घर सोडून जाईन. मी इसिदासी बरोबर एका घरात राहू शकत नाही.
414. आईवडील त्याला म्हणत असे, हे मुला, असे बोलू नकोस. इसिदासी पंडित, बुद्धिमान, लवकर झोपेतून उठणारी, अनाळशी आहे. हे मुला, ती तुला का आवडत नाही? 415. इसिदासी मला कोणताच त्रास देत नाही, तरी पण मी तिच्याबरोबर एका घरात राहू शकत नाही. तिच्याविषयी मला तिटकारा असून ती मला नको आहे. मी तुमची परवानगी घेऊन घर सोडून जाईन. 416. त्याचे वचन ऐकून सासू सासऱ्याने मला विचारले, तू त्याचा कोणता अपराध केला आहेस ते यथार्थपणे निःसंकोच होऊन सांग. 417. मी त्याचा कोणताच अपराध केला नाही. मी त्यांना त्रास देत नाही, त्यांना काहीच वाईट बोलले नाही. असे असून सुद्धा माझे पती माझा तिटकारा करतात. त्या बाबतीत मला काय करणे शक्य आहे? 418. आपल्या पुत्राला न दुखावता त्याचे रक्षण करणाऱ्या माझ्या सासूसासऱ्यांनी दुःखित व उदासीन होऊन मला माझ्या वडिलांच्या घरी नेऊन सोडले व म्हणाले, आम्ही आता रूपवान गृहलक्ष्मीला पारखे झालो. 419. त्यानंतर माझ्या वडिलांनी मला दुसऱ्या एका श्रीमंताच्या घरी दिले. पहिल्या व्यापाऱ्याने माझ्याकरिता जे धन दिले होते त्याच्या अर्धी संपत्ती वडिलांनी घेतली. 420. त्याच्या घरी सुद्धा मी एक महिना सुखासमाधानाने राहिले. मी तेथे सुद्धा जरी दासीप्रमाणे सेवा केली, मी निर्दोष व सदाचरणी होते, तरी एक दिवस त्याने सुद्धा मला घराबाहेर काढले. 421. एके दिवशी एका जितेंद्रिय व शांतचित्त भिक्खूला भिक्षेकरिता फिरताना पाहून माझे वडील त्याला म्हणाले, ह्या चिंध्या आणि पात्र फेकून दे व माझा जावई हो. 422. तो सुद्धा माझ्याबरोबर 15 दिवस राहून वडिलांना म्हणाला, मला माझ्या चिंध्या, पात्र आणि पाणी पिण्याचे भांडे द्या, मी पुनः भिक्षाटन करीन. 423. हे ऐकून माझे आईवडील आणि माझे सर्व नातलग त्याला म्हणाले, तुझे बाबतीत तुला प्रिय असे जे काही केले जात नाही ते ताबडतोब केले जाईल. 424. असे म्हटल्यावर तो म्हणाला, जर मी स्वतः आपल्या इच्छेप्रमाणे वागू शकलो तर इसिदासी बरोबर एका घरात राहू शकत नाही. 425. अशा प्रकारे मोकळा होऊन तो निघून सुद्धा गेला. मी एकटी चिंता करू लागले. मी आई वडिलांना म्हणाले, तुमची परवानगी घेऊन मी मरायला अथवा प्रव्रज्या घ्यायला जाते. 426. तेव्हा विनय पंडिता, बहुश्रुता, सदाचरणी आर्या जिनदत्ता भिक्खुणी भिक्षा मागण्याकरिता माझ्या वडिलांच्या घरी आली. 427. तिला पाहून आम्ही आसनावरून उठून तिला आदरपूर्वक आसन दिले. ती बसल्यावर तिच्या चरणांना वंदन करून मी भोजन दिले.
428. अन्न, पेय, खाद्यपदार्थ आदींनी आणि घरात जे उपलब्ध होते आणि तिला संतृप्त करून मी म्हटले, आर्ये, मला प्रव्रज्या घेण्याची इच्छा आहे. 429. तेव्हा वडिलांनी मला म्हटले, हे मुली, तू येथे घरात राहूनच धम्माचे आचरण कर. अन्न व पाणी देऊन श्रमण व ब्राह्मणांना तृप्त कर. 430. नंतर रडत रडत व दोन्ही हात जोडून मी वडिलांना म्हटले, मी पापकर्म केले आहे, ते नष्ट करीन. 431. वडील मला म्हणाले, हे मुली, मनुष्यश्रेष्ठ भगवान बुद्धाने ज्याचा साक्षात्कार केला अशा संबोधीचा, सर्वोच्च धम्माचा आणि निब्बाणाचा तू लाभ घे. 432. आई वडील आणि सर्व नातलगांना अभिवादन करून मी प्रव्रजित झाली आणि 7 दिवसात 3 विद्या प्राप्त केल्या. 433. माझे सर्व आयुष्य ज्याचा फलविपाक आहे ते 7 पूर्वजन्म मी जाणते, ते तुला सांगते, एक चित्ताने ऐक. 434. एरकच्छ नावाच्या नगरीत मी श्रीमंत सोनार होते. तारुण्याच्या मदाने उन्मत्त होऊन मी तेथे परस्त्रीगमन केले. 435. मी त्या जन्मात मेल्यावर दीर्घकाळ नरकात शिजत राहिले. पक्व होऊन तेथून निसटल्यावर एका वानरीच्या गर्भात उत्पन्न झाले. 436. जन्मल्यानंतर 7 दिवसांनी वानरसमूहाच्या प्रमुख वानराने मला खच्ची केले. परस्त्रीगमन करण्याचे हे कर्मफळ मला मिळाले. 437. तेथून निसटून मेल्यानंतर मी सिंधुनदीच्या अरण्यात एका आंधळ्या व लंगड्या एडकीच्या गर्भात उत्पन्न झाले. 438. तेथे सुद्धा मला खच्ची करण्यात आले. मी मुलांना पाठीवर बसवून 12 वर्षेपर्यंत वाहिले. मला किडे चावले, अतिशय आजारी झाले. परस्त्रीगमन करण्याचा हा दुष्परिणाम आहे. 439. मी तेथून निसटून गायीच्या व्यापायाच्या एका गायीच्या पोटी लाखाच्या रंगांचे वासरू म्हणून जन्माला आले. तेथे सुद्धा मला 12 महिन्यानंतर खच्ची करण्यात आले. 440. तेथे मी नांगर आणि गाडी ओढण्याचे काम करीत होते. तेथे आंधळी आणि रोगी झाले. परस्त्रीगमन करण्याचे हे फळ आहे. 441. तेथे मेल्यानंतर मी बोळात राहणाऱ्या एका दासीच्या घरी जन्मले. मी स्त्री नव्हते आणि पुरुषसुद्धा नव्हते. परस्त्रीगमन करण्याचा हा दुष्परिणाम आहे.
442. 30 वर्षांनी मला मृत्यू आला. मेल्यानंतर एका कृपण, अतिशय दरिद्री, कर्जप्रतफेडीची मागणी करण्याकरिता जेथे धनकोच्या माणसांची बरीच ये-जा होती, अशा गाडीवानाच्या घरी त्याची मुलगी म्हणून जन्मले. 443. मुख्य तांडेलाने व्याज खूप वाढलेले आहे, त्या सब्बीवर मी रडत असता मला माझ्या घरातून ओढून बाहेर काढले. 444. त्यानंतर 16व्या वर्षी तारुण्यात पदार्पण केलेल्या मला पाहून त्या तांडेलाचा पुत्र गिरिदास याने पत्नी म्हणून ठेवून घेतले. 445. त्याला सुद्धा सदाचरणी, गुणवान, यशस्विनी, पतिव्रता अशी दुसरी पत्नी होती. ती आपल्या पतीशी अनुरक्त होती, परंतु मी तिचा द्वेष व मत्सर करू लागले. 446. दासीप्रमाणे ज्या ज्या पुरुषांची मी सेवा केली त्यांनीच माझी घृणा केली व तिरस्काराने मला सोडून दिले. हे सर्व माझ्या ह्याच पूर्वकर्माचे फळ आहे, परंतु मी आज त्याचाही शेवट केला आहे. 447.